या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
नमस्कार, पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. पाहूयात काही विशेष घडामोडी.
कल्याण डोंबिवली महापालिकेच्या डोंबिवली विभागीय कार्यालयाची इमारत 5 वर्षांपूर्वी धोकादायक म्हणून जाहीर करण्यात आली. या इमारतीमधील कार्यालये डोंबिवलीतील इतर भागात सुरू करण्यात आली आहेत. त्यामुळे कर्मचारी मुक्त असलेल्या इमारतीची आता देखभाल होत नसल्यानं या इमारतीच्या पाठीमागील अडगळीच्या जागेत कचऱ्याचे ढीग साचले आहे. त्या ढिगांवर दिवसा रात्री उंदरांचा सुद्धा राबता असतो. रात्रीच्या वेळेत मद्यपी गर्दुले या ठिकाणी येऊन बसतात. डोंबिवली पूर्व रेल्वे स्थानक परिसरात हा भाग येतो. त्यामुळे टाकाऊ वस्तू या ठिकाणी मोठ्या प्रमाणात फेकून दिल्या जातात. धोकादायक म्हणून या इमारतीकडे पालिकेचं लक्ष नाहीये. यापूर्वी या इमारतीमध्ये पालिकेचे ग आणि फ प्रभाग कार्यालय असायची, सतत कर्मचाऱ्यांची वर्दळ असायची. मात्र आता इथे कोणी नसल्यामुळे मोठ्या प्रमाणात इथे कचऱ्यांचे ढीग साचले. त्यामुळे पालिकेने याकडे लक्ष दिलं पाहिजे असंही म्हटलं जात आहे.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.